ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खर्डा येथे आमचे गुरु आणि शेतीमधले आमच्या म्हणजे मार्गदर्शक श्री इंगोले आबा यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपला आबा परिचय सांगा. तसं आबांचा अख्ख्या महाराष्ट्राला परिचय आहेच, पण तरी पण आबा आपल्या काही शेतकरी मित्रांना माहिती नसेल तर आपला परिचय सांगा.
मी इंगोले आबा, त्याच्यानंतर रामचंद्र रामकिशन इंगोले माझं नाव आहे, पण इंगोले आबा नावाने मला महाराष्ट्रावर ओळखतात. आम्ही शेवगा सीताफळमध्ये जास्त मोठं काम केलं, पण आता पेरूमध्ये काम करायचं असल्यामुळं आम्ही बापूकडून रोपं घेतली आणि त्यांच्या अनुभवाप्रमाणे आम्ही लागण चालू करतोय आता, नाही का. आता पेरूमध्ये बी खूप मोठं काम करायचं ठरवलंय, म्हणून त्यांना समक्ष बोलून घेऊन त्यांच्याकडून आम्ही रोप लावून घेतलं. त्यांच्या हातानेच मुहूर्त केला आज लावायचा. आणि आता काय जे अनुभव असेल ते आम्हाला सांगतील आणि तिथनं पुढं आम्ही पेरूची बाग एकदम कशी चांगली उभा राहील ती आम्ही विचार करणार आहे पुढं.
आता आपण म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही लागवड करत आहोत. आज 25 सप्टेंबर 2024 या तारखेला आपण लागवड करणार आहोत. तर पुढच्या वर्षी नक्कीच या प्लॉटचा नवरात्रामध्ये आपण माल विक्रीला आणणार आहोत. आणि 100% आबाने जसं सांगितलं तसं आपण कुठलंही मनामध्ये काही न ठेवता 100% त्यांना सहकार्य करून पुढच्या वर्षी या प्लॉटमध्ये ही साधारण 6 इंचाची रोपे आहेत, तर ह्याचं पुढच्या वर्षी आपल्याला 30 किलो झाडाप्रमाणे ॲव्हरेज घेऊन आपल्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना दाखवणार आहोत. आणि सर्वप्रथम आपण आपले इंगोले आबांचे सुपुत्र दयानंद इंगोले यांच्याकडून आम्ही चर्चा करून म्हणजे अगदी महाराष्ट्रातील सर्वात टॉप प्लॉट आणण्याचं हे आमचं उद्दिष्ट आज म्हणजे इथं आपल्या शेतकरी मित्रांना दाखवतोय. तर आपण सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांना हे शेत तसं यांनी 1 कोटी रुपये खर्च करून हा प्लॉट डेव्हलपमेंट केलेला आहे. आणि आबांच्या प्लॉटवर मी या म्हणजे शेत घेतल्यापासून त्यांनी सतत म्हणत होते की एकदा येऊन बघा, तर अतिशय पाहण्यासारखं आणि म्हणजे मन असं भरून येण्यासारखं त्यांनी हे शेतीमधील काम आहे. तसं म्हणजे 2 नंबर धंद्यातील किंवा कॉन्ट्रॅक्टच्या व्यवसायातील जे आपले मित्र असतात त्यांनाच अशा गोष्टी शक्य होतात. तर त्यांनी हे म्हणजे शेतीच्या जोरावर करून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आदर्श करून दाखवलेला आहे. तर आबा, आपल्या शेतकरी मित्रांना थोडंसं म्हणजे मल्चिंगचं जे महत्व आहे ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मल्चिंग आम्ही 2005ला करू लागलो. तर आमच्या पहिलं एक 20 गुंठे, 30 गुंठे, 1 एकरवर मल्चिंग करायचे. पण वन टाइम 15 एकरला मल्चिंग हाताळणारा महाराष्ट्रातला मी पहिला शेतकरी आहे. त्यामुळे मल्चिंगचं महत्व आम्हाला एवढं कळलेलं आहे. आम्ही तूर मल्चिंगवर घेतली, कापूस मल्चिंगवर घेतला, सगळे पिकं आम्ही मल्चिंगवर घेतो. तर शेवगा बी आम्ही मल्चिंगवर घेतला. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं की पेरू तुम्ही प्लेन लावा आणि नंतर त्याला भर करा. पण आम्ही बोललो नाही, आम्हाला मल्चिंगचं महत्व खूप त्याचं म्हणजे पावसा प्रश्न, थ्रिप्स प्रश्न, रोगराई प्रश्न, म्हणजे क्लायमेट प्रश्न, त्या मुळांचा बचाव करण्याचं काम ते मल्चिंग पेपर करत आहे. तर आम्ही डिरिंग करून मल्चिंग करूनच आता पेरू लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज बापू साहेबांना आणून त्यांच्या हाताने आज उद्घाटन केले रोपं लावायचं. तर बघू आता भावी काय अनुभव येतील ते आम्ही शेतकऱ्याला पुढे शेअर करू, सांगू.
दयानंद, आपल्या शेतकरी मित्रांना हे म्हणजे शेत कसं तयार केलं आपण, लागवडीसाठी कसं तयार केलं ते जरा सांगा. म्हणजे आपण खत व्यवस्थापन कसं केलं, याच्यामध्ये शेणखत, रासायनिक खताचा बेसल डोस कुठला कुठला टाकला. बरेचसे कन्सल्टंट किंवा जे नर्सरीवाले असतात ते आपल्या शेतकरी मित्रांना म्हणजे खत कुठलं टाकायचं किंवा बेसल डोस कुठला टाकायचा ह्याची अजिबात माहिती देत नाहीत. तर आपण हे जे म्हणजे आपलं सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचा हा जो आपला संकल्प आहे तो महाराष्ट्रासमोर म्हणजे मांडत आहोत. तर सर्वप्रथम आपण आपल्या शेतकरी मित्रांना आपलं हे जे शेताचं प्रिपरेशन आहे ते सांगा आणि खत व्यवस्थापन आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार. सुरुवातीला आम्ही दोन वेळेस नांगरट केली, उभी आडवी नांगरट करून घेतली, मशागत केली, मोगडा मारला, रोटर हे रान भुसभुशीत केलं आणि नंतर 10 फुटावर बेड सोडले. बेड सोडल्यानंतर कुजलेलं शेणखत एकरी 3 ट्रॉल्या टाकलं बेडमध्ये आणि NPK परत फॉस्फरस आणि लिंबोळी खताचं असं एकरी 3-3 गोण्या वापरल्या. तर ते टाकल्यानंतर शेणखतावर ते NPK हे सगळं टाकून घेतल्यानंतर बारक्या रोटरनं तो रोटरन पूर्ण बेड हे करून घेतला आपण, माती आणि खताचं एकदम मिक्सिंग करून घेतलं आणि नंतर मग ते आणखी बांधून घेतले बेड.
खत मिक्स करून घेतलं.
बांधल्यानंतर दोन वेळेस बेड बांधल्यानंतर ते
ड्रिप
हे गोळून घेतले मजुरांकडून, व्यवस्थित झाले.
ड्रीप
नंतर वरनं ड्रीप आपण हातरून घेतलं. ड्रीप हातरल्यानंतर मल्चिंग पेपर टाकला आपण. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर 4 फुटावर मार्किंग करून घेतली आपण, म्हणजे आपली लागवड 10 बाय 4 वर झालेली आहे.
आता तसं पाहता 10 बाय 4 किंवा 9 बाय 4 ह्या लागवडी म्हणजे सर्वात योग्य आहेत. बरेचसे कन्सल्टंट म्हणजे रोपाची विक्री करण्यासाठी 6 बाय 5 किंवा 6 बाय 4, 7 बाय 5 अशा पद्धतीच्या लागवडी करायला सांगतात, तर ते अतिशय म्हणजे चुकीचं आहे.
हा, 7 बाय.
बागेमध्ये आबांचा सुद्धा म्हणजे जवळजवळच्या लागवडीला विरोधच आहे.
हो.
तर पेरूमध्ये सनबर्निंगच्या प्रॉब्लेममुळे थोडंसं रोपांचे म्हणजे जवळ घ्यावं लागतं. असं लाईनमध्ये आपण अशी भिंत तयार करणार आहोत जेणेकरून सनबर्नपासून आपलं जे फळ आहे त्याचा बचाव होणार आहे. आणि दुसरा असा मुद्दा आहे की आपल्याला ह्या फळबागेची शेती करताना मल्चिंग हे 30 मायक्रॉनचं मल्चिंग आहे, याची लाईफ 1 वर्ष आहे. तसं हे 2 वर्ष टिकतं, पण आपण म्हणजे गॅरंटीनं 1 वर्षाचे लाईफ आहे, तर त्या पद्धतीनंच आपण ह्याच्यामध्ये बेसल डोस म्हणजे रासायनिक खतांचा आणि सेंद्रिय खताचा डोस वगैरे भरून हे बेड प्रिपेअर केलेले आहेत. आणि थोडेसे वरखत देऊन आपण हे रोप अतिशय जोमदारपणे ह्याचं संगोपन करणार आहे. आणि मल्चिंग हे आता मल्चिंग मग करताना आपल्याला खुरपणाचा जो खर्च आहे त्याचं थोडंसं तारतम्य आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की मल्चिंग मध्ये किती खर्च होतो आणि खुरपणाचा आपल्याला किती खर्च होतो, तर त्याच्यामध्ये आपला डबल फायदा जो आहे तो आबा आपल्या शेतकरी मित्रांना थोडासा सांगा.
आता आपण कुठलं बी पीक फळबाग घेतल्यानंतर आपल्याला खुरपणीचा त्रास खूप मोठा होतो, तण खूप येतं ना, तर एक खुरपणीच्या पैशामध्ये आपल्या कुठल्या बी पिकाला मल्चिंग होऊन जातं. तर हा मल्चिंग 18 महिन्याची त्या कंपनीची गॅरंटी 18 महिने, तर हा कमीत कमी 5 वर्ष कागद आम्हाला जाईल. मग 5 वर्ष खुरपणीचे पैसे आपले किती वाचले. आणि पाऊस जर लागला तर ते तण आपल्या पिकापाशी वाढतं, मल्चिंगमुळे ते स्वच्छता राहते, त्यामुळे पीक खूप जोमाने वाढतं. आणि मल्चिंगचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की मल्चिंगला चिटकून पांढरी मुळी काम करते. ते 1-1.5 इंच माती जी मोकळी राहते बिगर मल्चिंगची, त्या मातीमध्ये मुळी चालल्यामुळे डबल ग्रोथनी झाड मल्चिंगवरलं वाढतं. हा सगळ्यात महत्त्वाचा मल्चिंगचा फायदा आहे.
तसा जमिनीचा म्हणजे वरचा 1 ते 1.5 इंचाचा जो थर असतो तो सर्वात सुपीक मानला जातो आणि त्या थरात आपल्या म्हणजे रोपांची मुळी चालल्यामुळं ते झाडाला विगरस ग्रोथ वगैरे येते. तर अशा पद्धतीनं आपण पेरू शेतीमध्ये मल्चिंगचा प्रयोग हा आपल्या शेतकरी मित्रांना करायला काही हरकत नाही. आबा, आपण आज म्हणजे मला वेळ दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. नमस्कार.
नमस्कार.
अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे जास्त पाणी पण घालायची गरज नाही रोपाला, असं एवढं पाणी फक्त ओतायचं. तर असं केल्यामुळं जर आपण पाणी न ओतता रोपं लावली, समजा 1 एकरमध्ये जर आपलं 30 समजा तुटाळ होत असेल तर ह्या पद्धतीमध्ये एकही तूट होणार नाही. तर अशा पद्धतीनं पाणी ओतून घेत आहे.